मोबाईल लॅपटॉप चोरी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीस अटक, पस्तीस लाखांचा मुद्देमाल जप्त. शहरात मोबाईल व लॅपटॉप चोरी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा गुन्हे शाखेनं पर्दाफाश करून त्रेपन्न मोबाईल व सहा लॅपटॉप असा एकूण पस्तीस लाख दहा हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सव्वीस सप्टेंबर रोजी सातपूर परिसरात झालेल्या लॅपटॉप चोरीच्या गुन्ह्याच्या तपासादरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आरोपी आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यातील असल्याचं निष्पन्न झालं. त्यावरून गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं सापळा रचून रामू बलराज व सत्यवेल श्री निवासू या दोन आरोपींना अटक केली आहे. त्यांच्या कबुली जबाबानंतर त्यांच्या साथीदारांसह त्यांनी नाशिक शहरातील विविध ठिकाणी केलेल्या चोऱ्यांचा खुलासा झाला. या आरोपींकडून सहा लॅपटॉप व त्रेपन्न मोबाईल असा एकूण पस्तीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून सातपूर, सरकारवाडा व पंचवटी पोलीस ठाण्यांतील सहा गुन्हे उघडकीस आलेत. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या पथकानं केली आहे.
नाशिक शहर क्राईम ब्रँच युनिट एक टीमने मोबाईल लॅपटॉप चोरी करणारी आंतरराज्यीय टोळी अटक केलेली आहे. सदर टोळीकडून एकूण त्रेपन्न मोबाईल, सहा लॅपटॉप असा पस्तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. You unit वनकडील पोलीस अंमलदार नदीम खान, संदीप बाड, अमोल कोष्टी आणि विशाल काटे यांनी यामध्ये अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. या टोळीने नाशिक शहरातील विविध भागातून चोरी केलेले त्रेपन्न मोबाईल आणि सहा लॅपटॉप ही घेऊन ही टोळी चित्तूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना अतिशय शिताफीने या टोळीला जेरबंद करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्री किरण कुमार चव्हाण सर आणि युनिट वनकडील सर्व टीम यांनी केलेली आहे.